राज्यभरातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता थोड्या वेळामध्ये शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 44,000 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत मंजूर करण्यामध्ये आला आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे, पीक विम्याचे आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत आहेत, असं मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकारांना बोलत असताना स्पष्टपणे सांगितलं आहे. शेतकरी बांधवांना, तुम्हाला वाटत असेल की इतक्या दिवस वाट का बघावी लागली, म्हणजेच की बरेच दिवस झाले बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील कोणत्याच योजनांचा एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नव्हता. जर मागील साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती कोणत्याच योजनांचे पैसे जमा झाले नसतील तर आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता डायरेक्ट तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि पैसे वाटप करण्यासाठी उशीर का झाला तर याचं देखील कारण सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या मागच्या 15 दिवसांमध्ये मतदानाच्या पूर्वी आचारसंहिता सुरू होती, त्यामुळे महाराष्ट्र राज्याचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता, नुकसान भरपाईची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकले नाही. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले होते आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले. मात्र मध्यंतरी म्हणजेच की गेल्या साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती का जमा झाले नाही तर आचारसंहिता सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकले नाही. खरं तर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबतच जमा करायचा होता. मात्र राज्यामध्ये आचारसंहिता सुरू असल्यामुळे फक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नव्हता. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता पुन्हा पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त एकाच योजनांचे नव्हे, म्हणजेच की फक्त नमो शेतकरी योजनेचा हप्ता नव्हे तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम, पीक विम्याची रक्कम आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत फक्त पैसे आज येतील, पैसे उद्या येतील अशा प्रकारच्या खोट्या बातम्यांचा कहर सोशल मीडियावरती सुरू होता. त्यामुळे शेतकरी बांधवांना नेमकी खरी बातमी कोणती आहे याबद्दल मोठा प्रश्न पडायचा.
यावरती स्वतः कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये आलं आहे की ज्यावेळेस सरकारच्या माध्यमातून पैसे मंजूर होतात तर त्याच वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जात असतात. त्यामुळे खोट्या बातमीवरती विश्वास न ठेवता सरकारने काढलेला जार व जारवरती या ठिकाणी शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे असं या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. ज्यावेळेस सरकारच्या माध्यमातून पैसे मंजूर केले जात असतात, ज्यावेळेस सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यामध्ये येत असतो तर त्याच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असतात असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती जर अद्याप देखील कोणत्याच योजनांचे पैसे जमा झाले नसतील तर आता तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार, पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार, त्यानंतर रब्बी अनुदानाची रक्कम कधी जमा होणार आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती कधी किती वाजता जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त या ठिकाणी 2 ते 3 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती कोणत्याच योजनांचे पैसे म्हणजेच की गेल्या साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये जर तुमच्या खात्यावरती कोणत्याच योजनाचे पैसे जमा झाले नसतील आणि तुम्ही देखील अशी प्रतीक्षा करत असाल की आमच्या खात्यावरती पैसे नेमके कधी जमा होणार, तर फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे आणि तुमच्या देखील खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. आता तुमच्या खात्यावरती कोणकोणत्या योजनांचे पैसे जमा होणार आणि कधी जमा होणार, किती वाजता जमा होणार ते देखील आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 44,000 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत मंजूर करण्यामध्ये आला आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल की राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप हंगामामध्ये मोठे नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कोट्यावधी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं आणि यानुसार आतापर्यंत राज्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल या ठिकाणी 44,000 कोटी रुपयांचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचे, पीक विम्याचे आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत असल्याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वाटत असेल की इतका दिवस या ठिकाणी पैशांची का वाट बघावी लागली, तर काही तांत्रिक अडचणीमुळे आणि त्यानंतर राज्यामध्ये आचारसंहिता देखील सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास उशीर झाला आणि त्याचबरोबर या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि शेतकऱ्यांना असं वाटत होतं की PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आमच्या खात्यावरती एकत्र जमा करण्यामध्ये यावा आणि शेतकऱ्यांना अशी देखील अपेक्षा होती की दोन हप्त्यांचे एकूण 4000 रुपये आमच्या खात्यावरती जमा होतील. मात्र 19 नोव्हेंबर या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त PM किसान योजनेच्या 21 हप्त्याचे जमा झाले, पैसे या ठिकाणी जमा झाले आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकला नाही. आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता वितरित करायला देखील का उशीर झाला, तर राज्यामध्ये आचारसंहिता सुरू असल्यामुळे या ठिकाणी पैसे वाटप करण्यामध्ये आले नाहीत. अशा काही कारणांमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी कोणत्याच योजनांचे पैसे जमा होऊ शकले नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी आता पैसे आज येतील, पैसे उद्या येतील अशा प्रकारच्या देखील खोट्या बातम्यांचा कहर आपल्याला बघायला मिळत होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले होते. आमच्या खात्यावरती पैसे आज येणार की उद्या येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत. तुमच्या खात्यावरती कोणत्या योजनांचे पैसे जमा होणार आणि कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण आता बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी बघू शकता, शेतकरी अडचणीमध्ये आला तर महाराष्ट्र अडचणीमध्ये येईल याची जाणीव आम्हा राजकर्त्यांना आहे. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना 33,000 कोटींचं पहिलं पॅकेज दिलं. त्यानंतर दिवाळीनंतर पुन्हा नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना 11,000 कोटींचे पॅकेज जाहीर केले. दोन्ही मिळून एकूण 44,000 कोटींची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी जाहीर केली असं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत या ठिकाणी 44,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर मागील 10 ते 15 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर आता कसलीच काळजी करू नका. सरकारच्या माध्यमातून पुन्हा पैसे वाटप करण्याचे या ठिकाणी आदेश देण्यामध्ये आले आहेत. ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे काम असते, नियोजन असते, अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. जर मागील साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर आता तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी आजपासूनच जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, नुकसान भरपाई तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता हेक्टरी या ठिकाणी 10,000 रुपये देखील सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला होता आणि त्या अनुषंगाने ही देखील रक्कम म्हणजेच की अनुदानाची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता वितरित करण्यामध्ये येत आहे. लक्षपूर्वक बघत चला, नुकसान भरपाईची रक्कम देखील तुमच्या खात्यावरती आता जमा होत आहे आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त सरकारने रब्बी अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला होता आणि रब्बी अनुदानाची देखील रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अनुदान वाटप प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांची यादी गावानिहाय तलाठी यांच्यामार्फत चावडीवरती चिटकून मदतीस प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांचे eKYC पूर्ण करण्याबाबत निर्देश देण्यामध्ये आले आहेत. या निर्देशानुसार पुढील एक आठवड्यामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती मदतीची रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा झाले नसतील तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठवड्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याचे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी आता निर्देश देखील दिले असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना निर्देश देण्यामध्ये आले आहेत आणि त्यानुसार एक आठवड्यामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती मदतीची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून असं देखील सांगण्यामध्ये आलं आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करावी असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. कारण की ही जी रक्कम आहे ती फक्त ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. आणि सरकारने काय सांगितलं आहे तर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांनी eKYC करावी. कारण की सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यामध्ये येत असले तरी बऱ्याच शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. जर तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर eKYC करून घ्या. जर eKYC केली असेल, जर तुमच्याकडे फार्मर ID असेल म्हणजेच की सर्व बाबींची पूर्तता असेल तर एका आठवड्याच्या आत तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून तातडीने पैसे वाटप करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता आठवड्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. आता त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे, पीक विमा कधी मिळणार आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार ते आपण आता बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली असून आठवड्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी पीक विम्याबद्दलची देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आता पीक कापणी प्रयोगानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत आणि अजून साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी बैठकीमध्ये सरकारने हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा देण्याची घोषणा केली होती आणि त्या अनुषंगाने अजून साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल, खरीप हंगामामध्ये पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 17,000 रुपये आता येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये जमा होणार आहेत. अशा पद्धतीची पीक विम्याबद्दलची ही अपडेट होते. आणि त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, तर बघा काही तांत्रिक अडचणीमुळे नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता मिळण्यास उशीर झाला असला तरी या ठिकाणी साधारणतः 15 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जमा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. रब्बी अनुदान आणि नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जात असून येत्या साधारणतः 10 ते 15 दिवसांमध्ये पीक विमा जमा होईल आणि 15 डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7 हप्ते जमा झाले असून आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाईल. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होते. शेतकरी मित्रांनो, अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अजून एक अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ती आहे कर्जमाफी संदर्भातील आहे. ती जर अपडेट तुम्हाला बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.